नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र या पाठ्यपुस्तकातील प्रकरण क्रमांक 6 भारत आणि जग या प्रकरणाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. या प्रकरणात आपण परराष्ट्र धोरण म्हणजे काय, भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे कोणती आहेत, भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक इत्यादी मुद्दे या प्रकरणाच्या माध्यमातून आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी परराष्ट्र धोरण म्हणजे काय हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या आधुनिक काळात प्रत्येक राज्य आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर राज्यांशी राजनैतिक, आर्थिक, व्यापारी, सामाजिक, सांस्कृतिक असे विविध प्रकारचे संबंध असतात. जगातील कोणतेही राज्य जगापासून स्वतःला पूर्णपणे अलिप्त ठेवू शकत नाही, कारण प्रत्येक राज्याला इतर राज्यांशी विविध प्रकारचे संबंध ठेवणे भागच असते. प्रत्येक राज्य आपल्या हितसंबंधाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचा प्रयत्न करीत असतो आणि त्या प्रयत्नाला अनुसरूनच त्याची इतर राज्यांशी संबंध ठरत असतात. प्रत्येक राज्याला आपल्या हितसंबंधाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने इतर राज्यांशी कशा प्रकारचे संबंध ठेवायचे ह्याची तत्त्वे निश्चित करावी लागतात. तेच त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण होय. परराष्ट्र धोरण ठरविणे हे अशा प्रकारे आधुनिक काळातील प्रत्येक स्वतंत्र राज्याचे आवश्यक कार्य बनलेले आहेत. परराष्ट्र धोरण म्हणजे काय? राष्ट्रीय हितसंबंधाचे संरक्षण आणि संवर्धन करणे हे प्रत्येक राष्ट्राचे उद्दिष्ट असते. या उद्दिष्टाला अनुसरून प्रत्येक राष्ट्र इतर राष्ट्रांशी ज्या प्रकारचे संबंध ठेवत असते ते त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण होय. इतर राष्ट्रांच्या संबंधात आपल्या राज्याचे हितसंबंध संवर्धन करण्याचा राष्ट्राचा जो प्रयत्न असतो त्या प्रयत्नांचा सार म्हणजे परराष्ट्र धोरण होय, अशी नॉर्मन हिल यांनी परराष्ट्र धोरणाची व्याख्या केलेली आहे. सी. सी. रेड्डी यांनी परराष्ट्र धोरणाचा अर्थ स्पष्ट करताना म्हटले की आपल्या राष्ट्रीय हितसंबंधाचे रक्षण करण्यासाठी आणि त्यानुसार इतर राज्यांच्या वर्तणुकीत बदल घडवून आणण्यासाठी राज्यांनी स्वीकारलेली तत्त्वे म्हणजे परराष्ट्र धोरण होय. अशा प्रकारे विविध व्याख्यांच्या आधारे आपल्याला परराष्ट्र धोरणाचा अर्थ सांगता येईल. राज्याची इतर राज्यांच्या संबंधात वर्तणूक ठरविणारी, राज्यांच्या हितसंबंधाचे संरक्षण आणि संवर्धन करणारी तत्त्वे निश्चित करण्याची आणि त्यांची अंमलबजावणीची प्रक्रिया म्हणजे परराष्ट्र धोरण होय.
म्हणजेच परराष्ट्र धोरणाद्वारे प्रत्येक राज्याची इतर राज्यांच्या संबंधात वर्तणूक ठरत असते. प्रत्येक राज्य आपले हितसंबंध सुरक्षित राखणारी तत्त्वे ठरवीत असतात आणि आपल्या परीने त्यांची अंमलबजावणी करीत असतात. प्रत्येक राष्ट्राचे परराष्ट्र धोरण हे राष्ट्रीय हितसंबंधावर आधारित असते. इतर कोणत्याही गोष्टींच्या आधारे ते ठरवले जात नसते. कोणत्याही राष्ट्राच्या परराष्ट्र धोरणाची पुढील उद्दिष्टे असतात. नंबर 1, राज्याची एकात्मता टिकविणे, आर्थिक हितसंबंध वृद्धिंगत करणे. नंबर 3, राष्ट्राची सुरक्षितता जपणे. नंबर 4, राष्ट्रांच्या प्रतिष्ठेचे जतन करणे. नंबर 5, राष्ट्रीय सत्तेचा विकास करणे. नंबर 6, जागतिक व्यवस्था टिकविणे. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा इतिहास बघूया. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा उगम स्वातंत्र्यपूर्व काळात झाला. भारत ब्रिटिश वसाहतीत असतानाही भारताचा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये सहभाग होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण आणि विकास बँक यांची निर्मिती ज्या ठिकाणी झाली त्या ब्रेटन वुड्स या परिषदेमध्ये सुद्धा भारत सहभागी झाला होता. तसेच संयुक्त राष्ट्रांच्या संधीला अंतिम स्वरूप जिथे दिले गेले त्या सन फ्रान्सिस्को परिषदेतसुद्धा भारताने भाग घेतला होता. स्वातंत्र्यानंतरचे भारताचे परराष्ट्र धोरण हे काही बाबतीत ब्रिटिश धोरणाप्रमाणे राहिले. आपल्याला माहीत आहे की जेव्हा भारत स्वतंत्र झाला तर स्वातंत्र्यानंतर भारताचं जे परराष्ट्र धोरण होतं ते काही प्रमाणात ब्रिटिशांच्या धोरणाप्रमाणेच राहिलेले असल्याचे दिसून येते. तर काही बाबतीमध्ये किंवा काही प्रमाणामध्ये ब्रिटिश धोरणापेक्षा वेगळे झाले. या प्रकरणाच्या सुरुवातीला आपण भारतीय परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे, तत्त्वे तसेच परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारे घटक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कायम ठेवणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. भारतीय संविधानाच्या भाग 4 कलम 51 मधील मार्गदर्शक तत्त्वांमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. त्यात असे म्हटले आहे की भारताचे शासन आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी विशेष प्रयत्न करील. तसेच स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच आंतरराष्ट्रीय राजकारणातील एक महत्त्वाची सत्ता बनून प्रभावी भूमिका पार पाडण्याची आकांक्षा नेहमी भारताने बाळगली आहे.
भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या उद्दिष्टांमध्ये देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांचे संरक्षण करणे. सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाचं की देशाचंच सार्वभौमत्व आहे आणि देशाची एकात्मता यांचे संरक्षण करणे. कारण सार्वभौमत्व हा देशाचा आत्मा किंवा प्राण समजला जातो. तसेच आपला जो देश आहे भारत देश, या देशामध्ये विविधता टिकवण्यासाठी एकता निर्माण करून ती कायम टिकवणे अतिशय आवश्यक असते. म्हणून सार्वभौमत्व आणि एकात्मता यांचे संरक्षण करणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचं महत्त्वाचं उद्दिष्ट मानलं जाते. त्यानंतर आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास झाला पाहिजे. आर्थिक विकासाला चालना देणे, व्यापक अर्थाने राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करणे यांचा समावेश होतो. 1990च्या दशकापासून आर्थिक वृद्धीचा आलेख जो आहे तो चढत्या क्रमाने कायम राहावा, तो वरती वरती चढलाच पाहिजे. यासाठी भारताने जागतिक अर्थव्यवस्थेशी अधिक एकात्मीकरण साधण्याचे धोरण अवलंबिले आहे. या कारणामुळे शेजारी देशांबरोबर चांगले संबंध राखणे, क्षेत्रीय गटांबरोबर उदाहरणार्थ आसियान, युरोपियन युनियन इत्यादी यांच्याशी संबंध बळकट करणे, हिंदी महासागर क्षेत्र आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखणे ही देखील समकालीन भारतीय परराष्ट्र धोरणाची महत्त्वाची उद्दिष्टे मानली आहेत. भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे. भारताच्या परराष्ट्र धोरणकर्त्यांना काही मूलभूत तत्त्वे नेहमीच मार्गदर्शक राहिली आहेत, ती खालीलप्रमाणे. नंबर 1, राज्याची सार्वभौम समानता. नंबर 2, सर्व राज्यांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर. नंबर 3, इतर राज्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे. नंबर 4, आंतरराष्ट्रीय कायद्यांचा सन्मान करणे. नंबर 5, आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रीय संघटनांमध्ये सक्रिय सहभाग. शांततापूर्ण सहजीवन आणि आंतरराष्ट्रीय विवादांचे शांततामय मार्गाने निराकरण यावर विश्वास. 7 सप्टेंबर 1946 रोजी ऑल इंडिया रेडिओवर दिलेल्या भाषणात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे वैशिष्ट्ये स्पष्ट केली आहे. ते म्हणाले होते, ज्यांच्यामुळे भूतकाळात महायुद्धे झालीत आणि जे भविष्यात त्याहूनही मोठ्या विनाशास कारणीभूत ठरतील अशा परस्पर विरोधी लष्करी करारांच्या आणि गटांच्या राजकारणापासून शक्यतोवर दूर ठेवणे असे आम्ही प्रस्तावित करीत आहे.
इंग्लंडबरोबर मैत्रीपूर्ण संबंध राहतील अशी आशा व्यक्त करून त्यांनी अमेरिका आणि सोव्हिएत रशिया यांनाही मैत्री करण्यासाठी आमंत्रित केले. त्याचबरोबर चीनबरोबर असलेली मैत्री पूर्वीप्रमाणेच कायम राहील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आशिया खंडातील भारताच्या स्थानाबद्दल ते म्हणाले, आम्ही आशियाई आहोत आणि आशियातील लोक आम्हाला इतरांपेक्षा जास्त जवळचे आहेत. भारताचे स्थान पश्चिम, दक्षिण आणि आग्नेय आशियासाठी महत्त्वाचे आहे. अलिप्ततावाद. अलिप्ततावाद हे भारतीय परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. अलिप्तवादाचा शब्दशः अर्थ कोणत्याही लष्करी गटात सहभागी होण्यास नकार असा आहे. युरोप, आशिया आणि जगातील इतर भागातील देशांशी लष्करी करार करून अमेरिका आणि सोव्हिएत रशिया आपापले कार्यक्षेत्र विस्तारित करण्याचा प्रयत्न करीत होते. अशा दोन्ही गटांपासून स्वतःच्या देशाला अलिप्त ठेवणे अशा प्रकारे सुरुवातीपासूनच भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये अलिप्ततावाद हे विचार असल्याचं दिसून येते. या दोन महासत्तांपैकी कोणाही एकाच्या नेतृत्वाखालील लष्करी गटात लष्करी कराराचा भाग होण्यास नकार देऊन भारताने अलिप्ततावादाचा मार्ग निवडला. दोन्ही महासत्तांपासून समान अंतर राखण्याचे धोरण भारताने अवलंबिले. अलिप्ततावादाची संकल्पना आणि धोरण हे तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांचे योगदान आहे. शीतयुद्ध संपल्यानंतर अलिप्ततावादाच्या प्रस्तुतेबद्दल प्रश्न उभे राहिले, परंतु अलिप्ततावादाच्या धोरणातील मूलभूत मुद्दे म्हणजेच स्वतंत्र परराष्ट्र धोरण आणि शांततेचा मार्ग हे आजही प्रस्तुत आहेत. भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक. पहिला जो घटक आहे तो घटक म्हणजे भौगोलिक घटक. विद्यार्थी मित्रांनो, इतर सर्व गोष्टी बदलू शकतात, पण राष्ट्राची भौगोलिक परिस्थिती कायम असते आणि तिचा विचार परराष्ट्र धोरणा ठरवताना करावा लागतो. भौगोलिक परिस्थितीमध्ये राज्याचे आकारमान, प्रदेशाची वैशिष्ट्ये, भौगोलिक स्थान आणि हवामान हे प्रमुख घटक आहेत. भौगोलिक स्थितीचा परराष्ट्र धोरणावर अनेक प्रकारे परिणाम होतो. राज्याचा भौगोलिक विस्तार फार मोठा असेल, जर राज्य मोठं असेल, भौगोलिक विस्तार मोठा असेल, निसर्गतः संरक्षण मिळेल अशा प्रकारचे पर्वत किंवा समुद्रकिनारा असणारा सीमारेषा राज्याला लाभलेला असतील तर आपले परराष्ट्र धोरण ठरवताना त्या राष्ट्राला अधिक स्वातंत्र्य मिळते.
याउलट एखाद्या प्रबळ राष्ट्राशेजारी असणाऱ्या छोट्या देशांच्या परराष्ट्र धोरणावर या बड्या राष्ट्राचा प्रभाव पडत असतो. अशा छोट्या राष्ट्रांना शेजारील प्रबळ राष्ट्रांशी संबंध संघर्षाचे धोरण ठेवणे परवडणारे नसते. उदाहरणार्थ, नेपाळ हिमालयाच्या कुशीत असणाऱ्या देशाला आपले धोरण ठरवताना भारत आणि चीन या त्याच्या दोन्ही बाजूस असणाऱ्या मोठ्या राष्ट्रांच्या धोरणांचा विचार करणे भागच असते. भौगोलिक स्थितीमध्ये राष्ट्राकडे असणारी नैसर्गिक साधनसंपत्ती याचाही अंतर्भाव केला जातो. एखाद्या देशाकडे विपुल साधनसंपत्ती असेल तर साधनसंपत्तीचा त्याला इतर देशांवर अवलंबून राहावे लागत नाही आणि आपले परराष्ट्र धोरण ठरविताना त्याला अधिक स्वातंत्र्य मिळते. याउलट नैसर्गिक साधनसंपत्ती ज्या देशात कमतरता असते आणि त्याबाबत आयातीवर अवलंबून राहावे लागते, अशा देशांना आपले परराष्ट्र धोरण ठरवताना निर्यातदार देशांच्या धोरणाचा विचार करावा लागतो. याबाबतीत राष्ट्राचे भौगोलिक स्थानही महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, अमेरिका हा देश अटलांटिक महासागरामुळे युरोपपासून अलग पडलेला आहे. त्यामुळे दुसऱ्या महायुद्धापूर्वी युरोपियन देशांच्या राजकारणाबाबत अमेरिका अलिप्ततेचे धोरण स्वीकारू शकली. जागतिक व्यापार वाहतुकीच्या मार्गावर जे देश आहेत त्यांच्या भौगोलिक स्थानावर त्यांच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होत असतो. आजच्या वेगवान हवाई वाहतुकीच्या युगात भौगोलिक विस्तार, अंतर यापूर्वीचे महत्त्व कमी झालेले आहे. हवाई वाहतुकीमुळे पर्वत, जंगले, महासागर यांचे देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने पूर्वी जे महत्त्व होते तेवढे आता राहिलेले नाही. त्याचप्रमाणे आकारमानाने कितीही मोठ्या असलेल्या राज्याचा विनाश आजची अण्वस्त्रे करू शकतात. हे सर्व खरे असले तरी आजही परराष्ट्र धोरणावर प्रभाव करणारा घटक म्हणून भौगोलिक घटकाचे महत्त्व पूर्णतः नाहीसे झालेले नाही. म्हणजे परराष्ट्र धोरण ठरवताना भौगोलिक घटकाचासुद्धा अगत्याने विचार करावा लागतो. ऐतिहासिक घटक. या घटकामध्ये शांतता आणि सहजीवन या भारताच्या पारंपरिक सांस्कृतिक मूल्यांचा समावेश होतो. पश्चिम, मध्य आणि आग्नेय आशियातील देशांबरोबरील ऐतिहासिक सांस्कृतिक संबंधांचा भारतीय भारतीय परराष्ट्र धोरणावर झालेल्या परिणामांचाही यात समावेश होतो. वसाहतवाद तसेच वर्णभेदाला विरोध यासारखी मूल्ये सुद्धा भारताच्या स्वातंत्र्यलढ्याच्या दरम्यान आखली गेली होती. त्यांचाही समावेश आंतरराष्ट्रीय परराष्ट्र धोरण ठरवत असताना करावा लागतो. आर्थिक घटक. अलिप्ततावादी धोरणाचा राजकीय, सामाजिक तसेच आर्थिक संदर्भही आहेत. वसाहती काळापासून चालत असलेल्या गरिबी आणि मागासलेपणापासून बाहेर येण्याची तीव्र गरज भारताला जाणवत होती. कारण त्या काळामध्ये वसाहतवाद जेव्हा भारतामध्ये निर्माण झालेला होता, त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आणि मागासलेपणा होता. या गरिबी आणि मागासलेपणातून येण्याची महत्त्वाची गरज भारताला जाणवत होती. आर्थिक मदतीबरोबर जरी अटी लादल्या जात असतील तर अशी मदत भारताने नाकारली. म्हणजे जेव्हा जेव्हा भारताने इतर आंतरराष्ट्रीय क्षेत्रातून आर्थिक मदत मागितली आणि ती मदत करताना त्यांनी अटी लादल्या, तर अशा वेळी भारत त्यांच्याकडून मदत घेण्यास भारताने अनेकदा नकार दिलेला आहे. आयात पर्यायी धोरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे महत्त्व यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठा परिणाम झाला. 1991 नंतर जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत असताना उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचे धोरण स्वीकारल्यानंतर भारतीय परराष्ट्र धोरणात अनेक मूलभूत बदल घडून आल्याचं दिसून येते. राजकीय घटक. भारताचे परराष्ट्र धोरण बनविण्यात आणि ते धोरण राबविण्यात शासनाचे कार्यकारी मंडळ यांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. संसद जागल्याची, वॉचडॉगची भूमिका बजावत असते. राजकीय नेतृत्वाचा परराष्ट्र धोरणावर मोठा प्रभाव असतो. उदाहरणार्थ Jawaharlal Nehru, Lal Bahadur Shastri, Indira Gandhi, Rajiv Gandhi, PV. Narasimha Rao, Atal Bihari Vajpayee, Manmohan Singh आणि नरेंद्र मोदी या प्रधानमंत्र्यांनी भारताचे परराष्ट्र धोरण घडवण्यात अतिशय महत्त्वाची निर्णायक भूमिका बजावलेली असल्याचं दिसून येते. परराष्ट्र धोरणाचा आराखडा राबवणे आणि राजकीय नेतृत्वाला त्याविषयी सल्ला देणे याबाबत यात परराष्ट्र मंत्रालय महत्त्वाची भूमिका पार पाडीत असते. त्याशिवाय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचाही परराष्ट्र धोरण ठरविण्यात महत्त्वाचा सहभाग असतो. त्यानंतर आहे आंतरराष्ट्रीय व्यवस्था. शीतयुद्धाच्या काळात द्विध्रुवीय व्यवस्था आणि महासत्तांचे राजकारण यांचा भारतीय परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला. त्याचप्रमाणे शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणात मोठे बदल घडले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेप्रमाणे क्षेत्रीय व्यवस्थेचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला आहे. शीतयुद्धोत्तर काळातील भारत अमेरिकेदरम्यान संवाद, 1960च्या दशकानंतर चीन पाकिस्तान संवाद आणि 1990 नंतर रशिया आणि चीन यांच्यातील सुधारलेले संबंध यांचासुद्धा भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम झालेला दिसून येतो.